तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये सर्वांचेच तुमच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, या दोन्हीही महानगरपालिकेअंतर्गत जेवढेही पद येत आहेत त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे असलेली पाचशे पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे. जर हा सुपर क्लास पाहून तुम्ही पी डी एफ हे घेसाल तर दोनशे पन्नासमध्ये पडेल. अच्छा, या पी डी एफमध्ये आपल्याला काय मिळणार आहे? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा संपूर्ण आपल्याला मिळणार आहे. या अधिनियम अधिनियमावर कोणताही जर प्रश्न पडला तर या पी डी एफच्या बाहेरचा येणारच नाही आणि हा अधिनियम सर्व या ठिकाणी जे जेवढेही पद आहेत त्या पदाच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा जो आहे त्यातील अतिशय महत्त्वाची कलमेही आपल्याला पी डी एफमध्ये मिळतील. इतिहासातील जेवढेही समाजसुधारक आहेत ए टू झेड आपल्याला एम सी क्यू या सर्वांवर in detail M C Q मिळेल, एवढे कुठेही डिटेलमध्ये मिळणार नाही. तसेच विज्ञानवरील विद्यार्थ्यांनो आपल्याला सातशे आठशे प्रश्न आपल्याला या पी डी एफमध्ये मिळणार आहे, तांत्रिक प्रश्न. तसेच आपण पाहू घेतलं भूगोलचे प्रश्न असो किंवा या ठिकाणी विज्ञान विज्ञान आपण कव्हर केलेले आहे, अर्थशास्त्र असो, जनगणना दोन हजार अकरा असो विद्यार्थ्यांनो, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय सर्व आपल्याला एम सी क्यू या पी डी एफमध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे. सर्वांना रिक्वेस्ट आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करायचं जर राहून गेलेले असेल, लगेच लगेच सबस्क्राईब करायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे, विचार चांगल्या प्रकारे समजून घ्या. नवी मुंबईला नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात, तसेच कल्याणला डोंबिवलीचे काय म्हणतात असं प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. तर जुळे शहर म्हणतात का या ठिकाणी, जुने शहर म्हणतात का, जुळे शहर, उपशहर किंवा स्मार्ट शहर? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहील. या ठिकाणी नवी मुंबईला मुंबईचे जुळे शहर तसेच कल्याणला डोंबिवलीचे जुळे शहर संबोधतात हे आपल्या सर्वांना कळते. दुसरा प्रश्न पाहूया. उचंगी धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. धरणाचं नाव लक्षात घ्या, विचारलेलं आहे उचंगी धरण. तर अमरावती, कोल्हापूर, सोलापूर किंवा या ठिकाणी औरंगाबाद. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्या समोर तीन, सोलापूर या जिल्ह्यामध्ये उचंगी धरण असलेले लक्षात घ्यायचे आहे. प्रश्न तिसरा, पाणी साठवण्याच्या क्षमतेने महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण विचारलेले आहे की कोणते आहे जे की सर्वात जास्त पाणी साठवू शकते? राधानगरी, उजनी, कोयना किंवा जायकवाडी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, उजनी धरण जे आहे पाणी साठवण्याच्या क्षमतेने महाराष्ट्रातील सर्वात मोठे असलेले कळते.
प्रश्न चौथा, तैनाती फौजेची जी सुरुवात आहे पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींमार्फत करण्यात आलेली होती? सुरुवात विचारलेली आहे तैनाती फौजेची. लॉर्ड लिटन यांनी केली होती का, लॉर्ड रिपन, लॉर्ड वेलस्ली किंवा कर्झन? तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौजेची जी सुरुवात आहे ती केलेली दिसते. प्रश्न पाचवा, ब्राह्मो समाजाची सभा कोणत्या दिवशी भरवली जात होती ते आपल्याला विचारलेलं आहे. समाज विचारलेला लक्षात घ्या, ब्राह्मो समाजाची सभा विचारलेली आहे. सोमवारी, रविवारी, शनिवार किंवा या ठिकाणी मंगळवार. तर ब्राह्मो समाजाची जी सभा आहे ती शनिवारी या दिवशी भरवली जात होती हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न सहावा, सामान्य नागरिकाचे जे हृदय आहे ते प्रति मिनिटाला किती वेळेस धडपडते ते आपल्याला विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे, हृदय जे आहे प्रति मिनिटाला किती धडपडते, किती वेळेस, पंच्याहत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर किंवा सत्याहत्तर. तर नॉर्मलचा प्रश्न आहे, बहात्तर वेळेस जे आहे विद्यार्थ्यांनो प्रत्येक व्यक्तींचे प्रति मिनिटाला हृदय धडपड करत असते. सातवा प्रश्न, महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणते तीर्थक्षेत्र स्थित आहे ते सांगायचं आहे. जिल्हा लक्षात घ्या, जिल्हा विचारलेला आहे नंदुरबार हा जिल्हा. प्रकाशे, पंढरपूर, वेरूळ किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर एक, प्रकाशे हे तीर्थक्षेत्र नंदुरबार जिल्ह्यात येते हे आपल्याला कळते. प्रश्न आठवा पाहूया, बाराशे शहाण्णव मध्ये ज्ञानेश्वरांनी संजीवनी समाधी जी आहे ती कोठे घेतलेली होती ते विचारलेलं आहे. बाराशे शहाण्णव मध्ये कोणी ज्ञानेश्वरांनी संजीवनी समाधी घेतलेली होती हे आपल्याला आणखी एक प्रश्न तयार होत असतो. तर विचारलेलं आहे की कोणते ठिकाण आहे, आळंदी, नेवासे, पैठण किंवा आपेगाव. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. आळंदी या ठिकाणी बाराशे शहाण्णव मध्ये ज्ञानेश्वरांनी जी आहे ती संजीवनी समाधी घेतलेली होती. विचारलेलं आहे की जे मादी बेडूक असतो त्यांच्या शरीरामध्ये शरीरामध्ये कोणते अवयव नसते ते आपल्याला सांगायचं आहे. मादी बेडकामध्ये विचारलेलं आहे, तर कान, मेंदू, स्वरकोश किंवा डोळे. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. स्वरकोश हा जो अवयव आहे तो मादी बेडकामध्ये नसतो हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. दहावा प्रश्न पाहूया, पाक्षिक हे जे वृत्तपत्र आहे दर किती दिवसांनी प्रकाशित होत असते म्हणून त्याला पाक्षिक म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रकार काय आहे पाक्षिक, पाच दिवसाला प्रकाशित होते का, सात दिवस, दहा दिवस किंवा पंधरा. तर पाक्षिक हे जे आहे दर पंधरा दिवसाला प्रकाशित केले जाते असते जात असते हे आपल्याला सर्वांना कळते.
प्रश्न अकरावा असा आहे, महात्मा फुले यांनी पहिला विधवा पुनर्विवाह जो आहे तो कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी घडवलेला होता ते विचारलेलं आहे. पहिला विधवा पुनर्विवाह महात्मा फुले यांच्या मार्फत आठ मार्च अठराशे चौसष्ट, एक मार्च अठराशे चौसष्ट, दोन मार्च अठराशे चौसष्ट किंवा ऑप्शन क्रमांक चार. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. आठ मार्च अठराशे चौसष्ट या वर्षी या दिवशी महात्मा फुले यांनी पहिला विधवा पुनर्विवाह घडवलेला होता. प्रश्न बारावा, सोडियम बायकार्बोनेटला पुढीलपैकी काय म्हणतात ते विचारलेलं. सोडियम बायकार्बोनेटला काय म्हणतात? धुण्याचा सोडा म्हणतात का, खाण्याचा सोडा, हसवणारा वायू किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन, खाण्याचा सोडा असे जे आहे सोडियम बायकार्बोनेटला संबोधतात हे कळते. तेरावा प्रश्न असा आहे, भेंडीमध्ये पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा समावेश असतो ते विचारलेले आहे. या ठिकाणी फळ आहे भेंडी, तर vitamin A, vitamin B, C किंवा व्हिटॅमिन डी. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. व्हिटॅमिन ए जे आहे भेंडीमध्ये असते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कवर करूया प्रश्न चौदावा, डेसिबल हे सोपा प्रश्न आहे. डेसिबल हे खालीलपैकी काय मोजण्याचे एकक आहे ते आपल्याला सांगायचं आहे. डेसिबलने काय मोजले जात असते? तर आवाज, हवा, पाणी किंवा उष्णता. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, डेसिबल जे आहे आवाज मोजण्याचे एकक असलेले कळते. प्रश्न या ठिकाणी पंधरावा कव्हर करूया. प्लास्टर ऑफ पॅरिस खालीलपैकी कशापासून तयार केले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. काय विचारलेले? प्लॅस्टर ऑफ पॅरिस, तर मॅग्नीज, सिमेंट, जिप्सम किंवा वरीलपैकी काहीही नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, जिप्सम पासून प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे तयार होते किंवा केले जाते. सोळा प्रश्न, ॲड्रेनल ही ग्रंथी मानवी शरीरातील कशाचे नियंत्रण करणारी आहे ते सांगायचं आहे. ग्रंथीचं नाव आहे ॲड्रेनल ही ग्रंथी, ऑक्सिजन, क्षार, लोह किंवा फॉस्फरस. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहील. क्षाराचे नियंत्रण शरीरामध्ये ॲड्रेनल ग्रंथी करते. सतरावा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी तालुक्यांचा समावेश आहे ते विचारलेले आहे. तो जिल्हा कोणता आहे? धुळे आहे का, पुणे, वर्धा, बीड? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. धुळे जिल्ह्यामध्ये सर्वात कमी तालुक्यांचा समावेश झालेला आहे. प्रश्न अठरावा कव्हर करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो नारा आहे तो कशामध्ये दिलेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा नारा कधी दिलेला आहे? धर् धर्मांतर करते वेळेस दिला होता का, बहिष्कृत हितकारणी सभेमध्ये, चौदा तळे सत्याग्रह करताना किंवा वरीलपैकी नाही?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. बहिष्कृत हितकारणी सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा नारा दिलेला आहे. प्रश्न एकोणीसावा पाहूया. विचारलेला आहे की कोणत्या रोगाचा विषाणू फक्त मानवामध्येच आढळतो, ते रोग कोणता आहे ते विचारलेलं आहे. रोग जे आहे विष विषाणू जो आहे तो मानवामध्ये असतो त्याचा फक्त टायफॉइड, रेबीज, पोलिओ किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन. पोलिओ या रोगाचा जो विषाणू आहे विद्यार्थ्यांनो फक्त मानवामध्येच आढळतो हे कळते. विचारलेलं आहे की शौचालय दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होत असतो ते सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो अकरा डिसेंबर, एकोणतीस डिसेंबर, वीस किंवा एकोणीस डिसेंबर. तर विचारलेलं आहे शौचालय दिवस, ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी चार योग्य राहील. एकोणीस डिसेंबर या दिवशी साजरा होत असतो. प्रश्न एकविसावा पाहूया. रोरो मालवाहतूक खालीलपैकी कोणत्या माध्यमाने केली जात असते ते विचारलेलं. लो रोरो मालवाहतूक जे आहे कशाने होत असते? मालगाडीने, टेम्पोने, बसने किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य राहील. म्हणजेच काय, मालगाडीतर्फे जे आहे रोरो जी मालवाहतूक आहे ती होत असते. प्रश्न बावीसावा कव्हर करूया. कार्यालयात मृत्यू पावलेले भारतातील पहिले मुख्यमंत्री कोणते ठरलेले आहेत, जे की कार्यालयात असताना त्यांचे निधन झालेले होते? श्रीकृष्ण सिंह, सी एन अन्नादुराई, गोविंद वल्लभ पंत किंवा मोहम्मद युनुस. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन. म्हणजेच सी एन अन्नादुराई हे कार्यालयात मृत्यू पावणारे देशातील पहिले मुख्यमंत्री ठरलेले. प्रश्न तेविसावा विचारलेला की कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा जो संगम आहे पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? नद्या लक्षात घ्या, एक आहे कृष्णा, दुसरी आहे कोयना. नरसोबाची वाडी येथे, पंढरपूर, कराड किंवा नाशिक. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन, कराड येथे कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा संगम होत असतो कळते. प्रश्न या ठिकाणी चोवीसावा कव्हर करूया. विचारलेला आहे की महात्मा गांधी यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये पुढीलपैकी कोणते वृत्तपत्र सुरू केलेले होते ते सांगायचं आहे. कोणते वृत्तपत्र दक्षिण आफ्रिकेमध्ये महात्मा गांधी यांच्या यांच्यातर्फे सुरुवात झाली होती? इंडियन ओपिनियन, हरिजन, हरिजन हिंदी किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र महात्मा गांधी यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये सुरू केलेले वृत्तपत्र आहे. प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा, कऱ्हेचे पाणी या कादंबरीचे जे ही कादंबरी जी आहे कोणी लिहिलेली आहे ते सांगायचं आहे. लेखक कोण आहेत कऱ्हेचे पाणी या कादंबरीचे? महात्मा फुले आहेत का, शाहू महाराज, प्रल्हाद अत्रे किंवा महात्मा गांधी? तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो तीन, प्रल्हाद अत्रे हे कऱ्हेचे पाणी या कादंबरीचे लेखक असलेले कळतात.
सव्वीसाव्या प्रश्नात विचारलेलं की कोणत्या रेल्वे स्टेशनचा अर्धा भाग महाराष्ट्र अर्धा गुजरातमध्ये आहे. हा प्रश्न आपण विद्यार्थ्यांना बरेच वेळेस कव्हर केलेला आहे, म्हणजे एक दोन वेळेस कव्हर केलेला आहे. कोणता आहे तो रेल्वे रेल्वे स्टेशन? गांधीनगर, नवापूर, सुरत किंवा वरीलपैकी नाही. तर नवापूर रेल्वे स्टेशनचा अर्धा भाग आपल्या महाराष्ट्र राज्यात आहे, अर्धा भाग गुजरातमध्ये आहे. प्रश्न या ठिकाणी सत्ताविसावा, एलिफंटा या लेण्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात ते विचारलेलं. लेण्याचं नाव आहे एलिफंटा ह्या लेण्या. या ठिकाणी घारापुरी, कार्ले किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर दोन. घारापुरी या दुसऱ्या नावाने एलिफंटा लेण्यास ओळखतात हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न अठ्ठावीसावा की खानदेश कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये येते ते विचारलेलं. खानदेश कोणत्या नदीच्या खोऱ्यात येते? ऑप्शन्समध्ये काय आहे? नर्मदा, तापी, गंगा किंवा यमुना. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य राहील. तापी नदीच्या खोऱ्यामध्ये खानदेश येते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न एकोणतीसावा कवर करूया. यमुना पर्यटन या कादंबरीमध्ये कोणाच्या समस्या मांडण्यात आलेल्या होत्या किंवा आहेत सांगायचं आहे. यमुना पर्यटन कादंबरीमध्ये बालहत्तीच्या, विधवांच्या, बालमजुरींच्या किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य राहील. विधवांच्या समस्या यमुना पर्यटन या कादंबरीमध्ये दाखवण्यात आलेल्या होत्या किंवा मांडण्यात आलेल्या होत्या. प्रश्न तिसावा, सर्वात जास्त तुषार सिंचन असलेला जो जिल्हा आहे महाराष्ट्रातील कोणता आहे? सिंचन पद्धत आहे या ठिकाणी तुषार, तर नांदेड, यवतमाळ, परभणी किंवा अहमदनगर. तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य राहील. अहमदनगर या जिल्ह्यामध्ये तुषार सिंचन जे आहे सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना कळते. आता विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्या सर्वांना देऊ इच्छितो, नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी पाचशे पेजेसचे पी डी एफ आपण तयार केलेली आहे. हे पी डी एफ विद्यार्थ्यांनो जर हा सुपर क्लास पाहून घेत असाल दोनशे पन्नासमध्ये आपल्याला दिले जात आहे. अच्छा, या पी डी एफमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे विद्यार्थ्यांनो? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यातील महत्त्वाची कलमे देखील आहेत. इतिहासातील ए टू झेड समाजसुधारक असतील इन डिटेलमध्ये आपल्याला एम सी क्यू मिळणार आहे. तसेच भूगोलवरील क्वेश्चन्स असो विद्यार्थ्यांनो किंवा तांत्रिक क्वेश्चन्स असो तेही आपल्याला भरपूर मिळणार आहेत. तसेच जनगणना दोन हजार अकरा असो, विद तसेच या ठिकाणी अर्थशास्त्रावरील क्वेश्चन्स असो तेही आपल्याला मिळणार आहेत, सर्व मिळणार आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी या पी डी एफला घेण्यासाठी आता काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच करायचा आहे. मी आपली वाट पाहत आहे. चला, तसे तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपण चॅनलला जर सबस्क्राईब करायचं राहून गेलेले असेल, कोणते कारण असू शकते, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची सुपर क्लास याच एक्झामविषयी परीक्षेविषयी जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्याच पाशी येईल. लगेच करून घ्या सबस्क्राईब. चला मग भेटूया पुढच्या क्रमात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.